अधिवेशनाच्या पुढच्या आठवड्यात एकोणीस तारखेला भाजप आमदारांचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीम बागेत संघाचं बौद्धिक असणार आहे आणि यासाठी भाजपचे सर्व आमदार आणि मंत्री रेशीमबाग स्मृती भवनामध्ये उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी संघाचे नेते भाजप आमदार आणि मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत. भाजप आमदारांना संघाची माहिती देण्यासाठी दरवर्षी हिवाळी अधिवेशन काळात संघाचं बौद्धिक होतं. मात्र यंदा अजित पवार गट आणि शिंदेच्या शिवसेनेतील आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार का हेही बघावं लागणार आहे. दरम्यान संघाच्या या बौद्धिकाबद्दल शिंदेच्या शिवसेनेचे आमदार जाणार अशी चर्चा आहे. मग अजित पवारांचा गट काय करणार याकडेही नजर लागली. यावर अमोल मिटकरी आणि शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. एकोणीस तारीख जशी महत्त्वाची आहे तशी बारा तारीख पण महत्त्वाची आहे आणि ती बारा तारीख पण आम्ही त्या पद्धतीने साजरी केली. एकोणीस तारखेच्या संदर्भात तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही परिवर्तनवादी विचारधारा असल्यामुळे त्या स्तरावर प्रांताध्यक्ष तटकरे साहेब आणि अजितदादा ही निर्णय घेतील असं मला वाटतं.
अमोल मिटकरी नाही जाणार.
नाही जाणार. मला वाटते जाणार तर मी दीक्षाभूमीला गेलो, मला वाटलं मी रायगडावर जाणार, मला वाटलं साने गुरुजींच्या समाधीला जाणार. मी माझा मालक आहे ना.
कोण गोविंद बागेत जातं का कोण रेशीम बागेत जातं, तुम्ही नाव चुकीचं घेतलं. गोविंद बाग नाही, त्याचं नाव आहे रेशीम बाग. गोविंद बाग म्हणजे आमचं आहे. माननीय शरद पवार साहेबांचं निवासस्थान म्हणजे गोविंद बाग. आणि जात धर्म ह्यांच्यातला द्वेष शिकवणारं म्हणजे रेशीम बाग.